तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj datilkar या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अ, महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर नाना आपल्यासोबत आहेत. तर दोन मिनिटांनंतर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा जो दिवस आहे ना, खूप आनंदाचा आहे. शेलू फाटीवरती आहेत, नाना आलेले आहेत. अ, खरं तर अ, खूप चांगलं स्वागत केलेलं आहे नानांचं अ, या शेलू फाटीवरती. नाना, काय सांगाल आजच्या ह्या शेलू फाटीचं स्वरूप वगैरे कसं आहे तुम्हाला?
स्वरूपही चांगलं आहे, नियोजन सगळं क- व्यवस्थित असल्यामुळे काही हेच नाही.
आणि नाना, कधी आले तुम्ही इकडे?
काल पा सहा वाजता आलो.
ओके, मग तेव्हा आल्याच्या नंतर तुम्ही फाटी वगैरे बघितली का?
काल नाही, फाटी आत्ता फाटी बैल घेऊन गेल्यानंतर फाटी बघितली.
हम्म. मग कश अं, कशी वाटली तू?
रात अं, सचिन घरचे तिथं मुक्कामला होता.
ओके, म्हणजे आपले सचिन दादा त्यांच्या इकडे कडावला.
हम्म, कडावला.
तर अं, नाना, कशी वाटली फाटी वगैरे तुम्हाला इथली?
फाटी चांगली आहे.
चांगली आहे ना? आणि सर्जाचं आजचं नियोजन कसं असणार आहे?
आजचं नियोजन आहे ते सचिन शेटचं आहे आणि सरांचं.
ओके, म्हणजे अजून पेहरे वगैरे काहीच सांग सांगितले नाही.
पहिले हे सांगितलंच नाही.
तर नाना, अं, एक नामवंत म्हणून तुमची ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले तुम्ही. काय म्हणजे असं अं, विठ्ठल ड्रायव्हर नाना या शब्दामध्ये असं काय लिपलंय की सुम- सगळीच अं, जण तुमच्याकडे खेचून येतात?
पहिले मला सुरुवातीला सगळे विठ्ठल ते महादाबाबा बाकरोडे आहे ना, त्याने जे नाना म्हणलं ते मला तिथनं ते ना नानाच म्हणायला लागले.
<laughs> म्हणजे तेव्हापासून तुम्हा तुम्ही नाना म्हणून प्रसिद्ध झालात.
हो. हा, सगळीच मला ते नाना म्हणते ते.
तर हं, आम्ही पण आता आताच म्हणून अं, जेव्हा पुसे इथे आलेलो ना अं, बोरजाईवाडीला, तेव्हा म्हणून अं, नाना म्हणून मला मा- मला पण माहित नव्हतं तेव्हा नाना म्हणून कोण होते.
सगळी मला पहिले यायचो नाही मोबाईल, मी विठ्ठल ड्रायव्हरच म्हणायची, भूतकर म्हणायची.
हम्म.
पण ती महादाबुवा बाकरवाडी ती एक एक दोन वेळास म्हणजे आज ती चवच लाग, म्हणजे घरातले संबंध आहेत आपले ते.
हा.
ते मला म्हणले विठ्ठल नाना, ती तिथनं नावच पडलं विठ्ठल नाना.
<laughs> तर नाना, कसं वाटतंय जेव्हा तुम कोणी तुम्हाला नाना वगैरे म्हणून संबोधतात?
हा, आनंद वाटतो आपल्याला.
आनंद वाटतो ना?
हा.
तर नाना, तुम्ही अं, मुंबईला पण अं, गाड्या हाकलता आणि घाटावर पण हाकलता, मग काय असा फरक जाणवतो का की अं, घाटावरती तीन फेरे आणि मुंबईला बिनजोड, मग याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो फाटीमध्ये?
घाटावर. नाही, फ- फाटीची कसं तिकडे इकडे फाट्या दोन दोन गाड्या पळतात, तिकडे पा एक आठ नऊ आठ नऊ गाड्या पळतात, त्यामुळे नाही काय वाटत तसं.
हम्म. मग नाना, जेव्हा आठ नऊ गाड्या पलतात, आता कसं बिनजोडला साईडला एकच गाडी असते, गाडी बघून पलवायला अं, म्हणजे तेवढं काय वाटत नाही, पण घाटावरती आठ दहा गाड्या तेवढ्या सोबत सोबत पलत असतात, मग त्या बघून हाकलताना म्हणजे कसं काय तुमचं नजर कशी काय असते तुमची?
एकच आहे. नजर काय सा सारखी इकडे तिकडे नजर ठेवून गाडी आणणे काय नाही, गाडी आणत आणत लग- नजर ठेवायची.
हम्म. आणि नाना, आता एक निंबाळकर सर आणि राहुलभाई एक चांगले संबंध आणि त्याच्यामध्ये अं, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव घेतात.
आणि संबंध चांगले आहे दोघांचे.
दादांनी आता बघितलं झालं तुमच्याबद्दल एवढं चांगलं बोलले ना राहुल दादा की अं, विठ्ठल ड्रायव्हर पण आमचे म्हणजे खूप
कसं आहे माहिती आहे का, शर्ती तुमच्याकडे कसे आहेत, म म्हणजे मुंबईतली मुंबईत आहेत, आपल्याला काय सगळी माणसं सारखी आपल्याला, बैलही आपलीच, ज्या गाडीवर बसेल ते आपली आपलीच बैल, ज्या बैलावर बसेल कोणाच्या चित्राबाला नावं ठेवून उपयोग क- होत नाही.
हम्म. बरोबर, सगळे महादेवाचे नंदी.
ते कसं होतं, तो ब- त्याला नावं ठेवली तरी ते कुठं नाही कुठं तुम्हाला ते उभं राहायला धावतो मग.
सगळे नंदी सारखेच आहेत.
सगळेच आहे नंदीसारखे. नाना, नेहमी तुमच्या तोंडून हा शब्द ना ऐकून खूप चांगलं वाटतं, कारण का तुम्ही ना सर्व टॉपची बैलं हाकललेली आहेत, पण तुम्ही कधीच असा एखाद्याचं नाव घेत नाही.
हम्म. हो
तुम्ही सांगता कधी पण विचारलं तुम्हाला आ- तुमचा आवडता बैल भले कोणता असला तरी पण नंदी कसा पडला तो सांगतो, तुम्ही सांगता बैलाचं काम बैल करता. काय सांगाल याच्याबद्दल?
हा तेच आहे ना, बैलाचं मालका बैलाने मालकाने ड्रायव्हरने नुसतं उकरून काय करायचं, ते पळाला तर आहे ना पुढं.
हम्म. दादा, म- आम्हाला पण माहिती आहे तुम्हाला अं, तुमचा आवडता बैल बकासुर म्हणून आहे. कसं वाटतं बैलाच्या म्हणजे त्या गाडीवर बसल्याच्या नंतर?
हा त्या बैला गाडी बसल्या आनंद वाटतो. तो बैल का आपल्या घरातला मेंबर असल्या का तसं सदस्य.
हम्म. आणि आता सर्जाची आणि मथुरची गाडी गटाला जाम भारी पळाली, तशी सेमीला पण त्या स्पीडने पळाली, पण फायनलला असं झालं होतं सगळी टॉपची बैलं होती, बाजूला कॉकटेल वगैरे सगळी सगळी टॉपची बैलं होती.
हम्म. हम्म.
मग अशा वेळी म्हणजे तुम्ही कसं काय ती ऐन टायमाला गाडी एवढी फास्ट आणि पुढे काढली, काय म्हणजे क्षण होता तो?
बैलाला बैलाला पुढचं राहणार आहे, सरजाला बी राहणार आहे, त्या बैलाला राहणार आहे पुढचं. कसं बैल पुढं वाढत जी चालत असली तर मग आपल्या ड्रायव्हरला हाणाय मागं हुरूप येतो ना, बैल पुढं वाढत येते म्हणजे.
हम्म, बरोबर. आणि मथुरच्या गाडीवर मला तरी वाटतं पहिल्यांदा बसलेले तुम्ही मथुर आणि सर्जाच्या याच्यावर का अगोदर?
आणि त्याच्या अगोदर मी एक फेरा काढला होता पुसेगाव फाटीवर गेल्या वर्षी.
असं असं असं.
हां
मग तेव्हाच्या आणि आताच्या याच्यामध्ये फिटनेसमध्ये फरक झालाय म- मथुरच्या.
फरक आहे. हम्म.
पल कसा वाटला तुम्हाला मथुरचा?
पळ चांगला आहे.
चांगला ना एकदम?
हम्म.
आणि फिटनेस पण बघा एकदम मस्त मेंटेन केलाय राहुल भाईने.
हा पळ चांगला असते पाहायला, पळ चांगला असल्याशिवाय एक नंबर झाला तिथं.
हम्म. तर दादा आता अ, जशी अ, घाटावरती जी संघटना होती बैल प्रेम अ, आपली अखिल भारतीय संघटना बैलगाडा संघटना, तशीच आता आपल्याकडे पण अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटना बोला किंवा बैलप्रेमी सेवा संस्था संघटनेशिवाय हां, तर त्यांनी आता बरेचसे नियम लागू केलेत.
संघटना पाहिजे, संघटना असल्याशिवाय हे नाही.
म्हणजे अ, काठी तर आज बंद, परांड्या तर अगोदरच बंद झाल्या, पण त्याच्यानंतर असं काही वेळेला म्हणजे चाव वगैरे तर हा प्रकार अ, बंद झाला पाहिजे.
हा बंदच झाला पाहिजे सगळा.
आणि त्याच्यावरती
काय होते समजा एकानं चावलं एकानं नाही चावलं, मग ती ही थोड्यात गाडी गाडी गेली की परत ती कालवा होतो.
हम्म.
बैल पळाय तेवढीच पळतात, पण काय होतं परत मनात तो शेप चावली, तो फक लावली असं होतं ना. त्यापेक्षा सगळ्याला नियम सारखा चांगला आहे ते.
हम्म. तेच ना दादा. अग आणि असं पण होतं ना बऱ्याच वेळा की एखाद्या ड्रायव्हरनी शेप चावली तर परत बोलतातच ना की ड्रायव्हर लोकांनी, म्हणजे संपूर्ण तुमच्या याच्यावर अशा याने तुम्ही काय संदेश द्याल संपूर्ण ड्रायव्हर टीमला तुमच्या?
हा सगळ्यांनी नियम जो दिला आहे ते सगळ्यांनी पाळावा एवढीच इच्छा आहे.
आणि दा- नाना तुमची जास्त काही वेळ घेत नाही, कारण का एवढी जणं थांबलेत तुम्हाला. आणि जाता जाता विचारतो की आज म्हणजे अ, जे या शेलू फाटीवर आले तुम्ही, अ, काय म्हणजे काय मनात काय उद्देश आहे तुम्हाला?
खाण्या सगळ्या प्रेक्षकाची इच्छा होती की बैल मुंबईला जावा एक बार. मग आमची बी इच्छा होती एक बार मुंबईला जाऊन येते, काय हरजीत आहे पण म्हणलं जाऊन यायचं मुंबईला.
हम्म, बरोबर. आणि एवढी सगळी लोक तुमच्या समोर येतात, फोटो काढतात, सेल्फी काढतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आनंद वाटतो, आनंद वाटतो त्यांच्याबद्दल.
हां, बरोबर. आता हे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि अ, अजून काय प्रेक्षकांकडनं अपेक्षा कराल तुम्ही की अ, किती आमच्यावर प्रेम ठेवावं आणि
हम्म. प्रेम असंच राहणार सगळ्यावर.
अ, नक्कीच. अ, त- मला तरी वाटतं आता तुम्ही किती वर्षापासून ही बैलगाडाचा ड्रायव्हर आहात?
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले.
किती?
सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले.
सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षांचा एक्सपिरियन्स आहे म्हणजे. आणि एवढ्या कालात असून तुम्ही खूप सारा एक्सपिरियन्स घेतले आहे, खूप जास्त अनुभव घेतलेले आहेत नाना तुम्ही.
हो.
मग याच्या पुढे आणखी किती वर्ष तुम्ही अ, या
आता शरीर शरीर जोपर्यंत साथ देतं तोपर्यंत.
नाना नक्कीच, क- कारण का वाघाचं कालीज लागतं ह्या दो ह्या समोरच्या दोन वाघांच्या समोर, कारण का एका ड्रायव्हरचं किंवा एखाद्या बैला या दोन बैलांचं नसतं, संपूर्ण कस पणाला लागतो ड्रायव्हरचा पण.
सोडणारापासून ह्याच्यापासून सगळे व्यवस्थित नियोजन असतं होते सगळं.
नाना अ, रजा घेतो. रजा घेण्याच्या पूर्वी एकच सांगा की काय संदेश द्याल आज तुम्ही इथे या फाटीवरती या संपूर्ण बैलगाडी प्रेमींना, बैलगाडा प्रेमींना काय संदेश द्याल संपूर्ण तुम्ही, कशा प्रकारे शर्यती केल्या पाहिजे आपण
असं स असं शर्यत आपल्या काय हाय नियमान, ज्यांचा नियम हे आहे कमिटीचा आहे त्यांच्या नियमाप्रमाणेच व्हावे.
आणि हारजीतबद्दल काय बोलताय?
हारजीत काय हारजीत सण एक हा सण बी झाले पाहिजे आणि जीत बी सण झाली पाहिजे, एवढीच इच्छा
नक्कीच. अ, हारल्याच्या नंतर लाजू नये आणि जिंकल्याच्या नंतर माजू नये, काय बघ बोलताय?
माझं. हां, बरोबर आहे.
बरोबर आहे नाना, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. तू.